2019, 2022 आणि 2023 या तीनही वर्षी महाराष्ट्राने राजकीय भूकंप होताना पाहिलाय. राज्याच्या पातळीवर झालेल्या या भूकंपाची झळ आजही पाहायला मिळते. पण आता या राजकीय भूकंपांनी आपला केंद्रबिंदू राज्य पातळीवरून स्थानिक पातळीवर आणलाय. म्हणजे दक्षिण अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठा राजकीय भूकंप झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या karjat नगरपंचायतवर आमदार rohit pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक हाती सत्ता निर्माण केली होती, तिथे आता रोहित पवारांना एक मोठा धक्का बसलाय. 11 नगरसेवकांपैकी 8 नगरसेवकांनी आपला पाठिंबा हा ram shinde यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या भाजपला दिलाय. त्यामुळे रोहित पवारांची karjat jamkhed मतदारसंघातील राजकीय स्थिती ही दुबळी झाली आहे. पण हे झालं कसं? रोहित पवारांचे नगरसेवक फुटले कसे? ram shinde यांनी कोणती राजकीय खेळी केली आणि याचा 2029च्या विधानसभेवर काय परिणाम होणार, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 2022च्या फेब्रुवारी महिन्यामध्ये karjat नगरपंचायतीची निवडणूक झाली होती. त्यावेळी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत होतं आणि rohit pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 17 पैकी 11 जागा जिंकत ram shinde यांच्या वर्चस्वाला मोठा धक्का दिलेला. राम शिंदेंना फक्त आपले 2च नगरसेवक निवडून आणता आले होते, तर 3 नगरसेवक हे काँग्रेसचे होते. पुढे काँग्रेसच्या त्या 3 नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला आपला पाठिंबा दिला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उषा राऊत या नगराध्यक्ष झाल्या, तर काँग्रेसच्या रोहिणी घुले या उपनगराध्यक्ष झाल्या. मात्र नंतरच्या काळात राज्यातलं राजकीय समीकरण बदललं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली, पण या नगरसेवकांनी काही रोहित पवारांची साथ सोडली नाही. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची झालेली पिछेहाट आणि महाविकास आघाडीमध्ये असलेला समन्वयाचा अभाव पाहता इतर नेते मंडळींसारखं या नगरसेवकांनी देखील महायुतीची वाट धरल्याचं दिसतंय. 7 दिवसांपूर्वीच विधानसभा परिषदेचे सभापती ram shinde हे karjat jamkhedमध्ये आले होते. त्यांचा भव्य नागरी सत्कार देखील तेथे करण्यात आला. तेव्हा बोलताना राम शिंदेंनी स्पष्ट केलं होतं की 2024 मध्ये हातातोंडाशी आलेला घास गेला आणि मी थोड्यावरून पडलो, पण 2029 मध्ये सोडणार नाही, असं त्यावेळी ram shinde म्हणाले होते. आणि आपलं हे वक्तव्य शिंदे हे खरं करण्याच्या तयारीत लागले आहेत. रविवारी रामनवमी झाली, पण त्याच्या एक रात्र अगोदर म्हणजे शनिवारी रात्री राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या 8 आणि काँग्रेसच्या 3 नगरसेवकांनी ram shinde यांची गुप्त भेट घेतली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे सगळे नगरसेवक सहलीला निघून गेले. पुढे भाजपचे गटनेते संतोष मेहत्रे यांनी उपजिल्हा अधिकाऱ्यांची भेट घेऊन 13 सदस्यांच्या सह्यांसह नगराध्यक्षा उषा राऊतांविरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल केला आणि karjat नगरपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची असलेली सत्ता डळमळली.
शिवाय काल कर्जतमध्ये विविध चर्चा सुरू असतानाच रामनवमीच्या भाषणात स्वतः ram shinde यांनी राष्ट्रवादीचे नगरसेवक फुटल्याच्या गोष्टीला दुजोरा दिला. तर आज सकाळीच राष्ट्रवादीच्या 8 नगरसेवकांनी उघडपणे आपला पाठिंबा हा भाजपला दिलाय. सध्या रोहित पवारांकडे फक्त 4 नगरसेवकांचा पाठिंबा उरलाय. यामध्ये उषा राऊत, माजी नगराध्यक्ष रामदेव राऊत, माजी नगराध्यक्ष प्रतिभा भैलुमे आणि नगरसेवक अमृत काळदाते यांचा समावेश आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोहित पवारांचे हे 8 नगरसेवक फुटले कसे? तर या पाठीमागे देखील 3 कारणं दिसतात. त्यामध्ये सर्वप्रथम तर ram shinde यांनी नगरसेवकांमध्ये असलेला असंतोष ओळखला. sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सगळे पद हे एकाच कुटुंबाला जातात अशी एक भावना नगरसेवकांमध्ये निर्माण झाली होती. त्यामुळे नगरसेवकांमध्ये असंतोषाची लाट पसरली होती. तसंच यंदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील ram shinde हे थोडक्यात पराभूत झाले होते. रोहित पवारांना 622 मतांनीच विजय मिळाला. त्यामुळे येणाऱ्या काळात मतदारसंघात ram shinde यांचं वर्चस्व राहील असं काही प्रमाणात दिसत होतं. आणि ही गोष्ट ओळखून नगरसेवकांनी रोहित पवारांची साथ सोडून ram shinde सोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर राज्यात महायुती सरकारला आणि त्यातल्या त्यात भाजपला मिळालेलं इतक्या मोठ्या प्रमाणातलं बहुमत पाहता येणाऱ्या काळात विरोधात राहून राजकारण करता येणार नाही ही गोष्ट देखील नगरसेवकांच्या मनात पक्की बसली होती. आणि याचा फायदा ram shinde यांनी घेतला आणि नगरसेवकांना आपल्याकडे खेचण्यासाठी डाव टाकला. तर रोहित पवारांचे नगरसेवक राम शिंदेकडे जाण्याचं तिसरं कारण म्हणजे ram shinde हे विधान परिषदेचे सभापती आहेत. शिवाय त्यांचे देवेंद्र फडणवीसांसोबत देखील चांगले संबंध आहेत. त्यांनी राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना येणाऱ्या काळात विकास कामांसाठी निधी देण्याचं आश्वासन दिलं होतं आणि पुन्हा निवडून यायचं असेल तर आपल्या भागात विकास कामं करावी लागतात आणि विकास कामांसाठी निधी लागतो. अशात मग निधीसाठी ram shinde हे रोहित पवारांपेक्षा उजवे ठरतात. त्यामुळे देखील रोहित पवारांच्या नगरसेवकांनी त्यांची साथ सोडून राम शिंदेकडे जाण्याचा निर्णय घेतला. आता इतक्या मोठ्या प्रमाणात नगरसेवक फुटल्यानंतर याचा परिणाम 2029च्या विधानसभा निवडणुकीवर होण्याची शक्यता आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीतच rohit pawar हे अगदी थोड्या मतांनी निवडून आले. त्यात असे नगरसेवक फुटणं हे त्यांच्यासाठी एक मोठी अडचण निर्माण करणारी गोष्ट ठरू शकते. त्यामुळे असं दिसतंय की ram shinde यांनी आता रोहित पवारांचे नगरसेवक फोडून 2029च्या निवडणुकीची तयारी केली आहे. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.